काल आम्ही पाहिलं देव कसा आहे दाखवण्यासाठी प्रभू YESHU ख्रिस्त या पृथ्वीतलावरती आला. देवाचं अंतःकरण मानवासंबंधानं किती कळवळ्यानं भरलेलं आहे, देव किती पवित्र आहे, देव किती शुद्ध आहे. देवाचा हेतू, देवाच्या अंतःकरणातल्या गोष्टी YESHU ख्रिस्तानं या पृथ्वीतलावरती येऊन मानव जातीला समजावून सांगितल्या. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही नाताळ करतो त्यावेळेस देवाचं स्वरूप, स्वभाव समजल्याशिवाय आमचं नाताळ साजरा करण्यासाठी अर्थ राहणार नाही. जर देव कसा हे समजलं नाही तर सण कसा करावा हे पण आम्हाला कळणार नाही. आम्ही पाहतो की अनेक वेळा ज्या पद्धतीने सण साजरा केला जातो, ज्या पद्धतीने उत्सव साजरा केला जातो, त्यामध्ये आमचं ख्रिस्तीपण आम्हाला तपासावं लागतं. त्याचं आम्हाला जाणून घ्यावं लागतं की खरंच आम्ही ख्रिस्ती आहोत का. असं मराठीमध्ये म्हण आहे की शीतावरून भाताची परीक्षा. तसं आमचं ख्रिस्तीपण म्हणजे आमच्या देवाचा स्वभाव आमच्यामध्ये असल्या कारणानं आमच्यामुळं आमचा देव एकतर त्याचं नाव उंच केलं जाईल किंवा त्याच्या नावाला बट्टा लागला जाईल. आणि दावीद म्हणतो तो मला आपल्या नावास्तव नीतीच्या मार्गाने चालवतो. त्याचं नाव नीतीच्या मार्गाकडे घेऊन जाणारं नाव आहे. म्हणून ख्रिस्तीपण हे आम्हाला सहज मिळालेली गोष्ट नाही. ख्रिस्तीपणासाठी किंमत चुकवावी लागते, ख्रिस्तीपणासाठी काहीतरी त्याग करावा लागतो. आणि YESHU ख्रिस्त या पृथ्वीतलावरती असताना याच प्रकारचं शिक्षण त्यानं शिष्यांना दिलं आणि ते शिक्षण या दिवसामध्ये आम्हाला आत्मसात करणं गरजेचं आहे. जर देव समजला तर मनुष्य कधीच पापाकडे जाऊ शकत नाही. देव समजलेल्या व्यक्तीमध्ये अहंकार, राग, द्वेष, खुनशी भावना या सर्व गोष्टीपासून तो अलिप्त राहतो, त्याचं परिवर्तन होतं. आणि आम्ही पाहतो की ख्रिस्तानं वधस्तंभावर असणाऱ्या चोराचं त्याच्यामध्ये तो नव्हता, त्याच्या बाजूला होता, परंतु बाजूला असलेल्या चोराचं सुद्धा त्यांनी परिवर्तन केलं. मग अनेक वर्ष आम्ही नाताळ करत असताना आमच्यामध्ये खरंच परिवर्तन झालं का तेही आम्हाला तपासून पाहणं गरजेचं आहे. उत्सवापुरतं YESHU ला आपल्या हृदयात घेऊ नका, परिवारामध्ये घेऊ नका. रोज ख्रिस्त आमच्यामध्ये असावा. रोज ख्रिस्तातलं जीवन एखाद्या नदीप्रमाणे आमच्यातनं बाहेर पडलं पाहिजे. म्हणून YESHU म्हटला पिता कसं आहे हे दाखवण्यासाठी तो आलेला आहे. आणि फिलिप म्हणतो आम्हाला पिता दाखवा. त्यास YESHU म्हणतो ज्यानं मला पाहिलं त्यानं पित्याला पाहिलं. खरंच ख्रिस्ताला पाहिलं का? खरंच देवाला पाहिलं का? देवाला जाणून घ्या. त्याच्यासाठी शास्त्रामध्ये घडून जा, देवाच्या मंदिरात जा, परमेश्वराचं वचन ऐकायला सुरुवात करा. आणि नुसतं देवाचं वचन ऐकू नका, देवाचं स्वरूप, त्याचा स्वभाव, त्याचं मनातल्या गोष्टी जर तुम्हाला समजावून घेतल्या तर परिवर्तनाला साथ द्या, बदलाला साथ द्या, स्वतःमध्ये बदल करायला सुरुवात करा. आणि लक्षात ठेवा, कोणी व्यक्ती बदलल्याशिवाय स्वर्गामध्ये जाऊ शकणार नाही.
कोणी व्यक्ती परिवर्तित झाल्याशिवाय देवाच्या पसंतीला उतरू शकत नाही. आमचं ठिकाण, आमची स्थिती आम्हाला सोडली पाहिजे. ज्यावेळेस प्रभू YESHU चा जन्म झाला, बायबल सांगतं की त्यावेळेस देवदूत या धनगरांना भेटण्यासाठी आले आणि धनगरांनी सुद्धा त्याच रात्री आपली मेंढरं, आपली शेरडं त्याच ठिकाणी सोडली आणि ते ख्रिस्ताला भेटण्यासाठी गेले. पा, ख्रिस्ताला भेटायचं तर काहीतरी सोडावं लागणार आहे. कळपाची राखण करत बसू नका. अनेक लोकांनी आपले स्वभाव त्या कळपाप्रमाणे पाळून ठेवलेले आहेत. त्यातून आम्हाला बाहेर पडलं पाहिजे, त्यातून आमचं सुटका झाली पाहिजे. आणि जर सुटका झाली नाही तर आमचा नाताळ व्यर्थ ठरणार आहे. YESHU कशासाठी या जगामध्ये आला त्याच्या संबंधानं आणखीन देवाच्या वचनामध्ये काहीतरी सांगितलेलं आहे. आणखीन एक गोष्ट, का ख्रिस्त या जगामध्ये आला ते सांगण्यासाठी योहानाच्या पत्रामध्ये पहिल्या अध्यायाच्या तिसऱ्या वचनामध्ये काय म्हटलंय वाचूया. योहानाचं पहिलं पत्र, त्याचा पहिला अध्याय आणि त्याचं तिसरं वचन आपण वाचूया. आम्ही जे पाहिले, जे ऐकले आहे ते तुम्हासही यासाठी कळवतो की तुम्हीही आमच्याशी सहभागी व्हावे आणि आपली सहभागिता तर पित्याबरोबर व त्याचा पुत्र YESHU ख्रिस्त याच्याबरोबर आहे. तुमचा आमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून आम्ही हे लिहितो. काय YESHU आला? जगामध्ये YESHU येण्याचा उद्देश नेमका कोणता आहे? तो वधस्तंभावरती मरावा, त्यानं मानवजातीसाठी पाप व्हावं, आमच्या मोबदल्यामध्ये त्याने यातना भोगाव्यात, आम्हाला पापातनं, रोगातनं, सर्व प्रकारच्या संगतीमधनं, शापातनं सुटका करावी, ही देवाची इच्छा नेमकी आहे आणि ती नक्कीच आहे. परंतु ह्याच्या पलीकडे आणखीन काहीतरी पवित्र शास्त्र सांगतं. जर प्रभू YESHU ख्रिस्ताचं आगमन आम्ही साजरं करत आहोत ना, ख्रिस्ताचा जन्म आम्ही साजरा करत आहोत, तर YESHU चा जन्म साजरा करताना YESHU च्या आगमनासंबंधानं आम्ही जागरूक व्हावं, आमचे अंतर्चक्षु प्रकाशित व्हावे आणि त्याचा हेतू आम्ही समजावून घेणं फार गरजेचं आहे. शास्त्र सांगतं देवाची इच्छा आहे की त्याच्याबरोबर आमची सहभागिता व्हावी, दोघांमध्ये एक प्रकारचा समेट घडावा, देवाच्या बरोबर आम्ही राहावं, त्याच्या संगती आम्ही चालावं. का देऊ नाही का? मानव निर्माण करण्यामागे देवाची धारणा नेमकी कोणती होती? स्वर्गामध्ये तर देवदूत आहे, देवदूत त्याची उपासना करत आहे, देवदूत त्याची AARADHNA करत आहे, पराकोटीची AARADHNA. इथं असं लिहिलं, स्वर्गामध्ये निरंतर देवदूत त्याची स्तुती करत आहे. पण तरी सुद्धा देवाला त्याच्या संगती राहण्यामध्ये आनंद नाही. आनंद कोणामध्ये आहे? देवाचा खरा आनंद तर मनुष्य आहे प्रियांनो. त्या मानवाला देवानं घडवलं आणि बायबल सांगतं की त्याने एदेन म्हणजे आनंद, एदेन म्हणजे आनंद, आनंदाच्या बागेमध्ये त्याला ठेवून टाकलं. देवाचा आनंद तुम्ही आणि मी आहोत, एदेन बाग नाही. एदेन म्हणजे आनंद, तसं देवाला आमच्यामध्ये आनंद आहे. देव तिथं भेटण्यासाठी येत होता. एदेन त्याला प्रतिकात्मक नाव, कारण ज्यावेळेस देव मनुष्याला भेटायला येत होता त्यावेळेस देवाचा आनंद मनुष्याला पाहिल्यावरती पूर्ण होत होता. परंतु मानवानं पाप केलं आणि जिथं पाप आहे तिथं देव संगती ठेवू शकत नाहीये. देव पापाचा तिटकारा करणारा व्यक्ती आहे. अशुद्धता, अमंगळपण, असे कोणते स्वभाव, कोणत्या गोष्टी ज्या देवाला आवडत नाही. राग आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, निंदा करणं आहे, अपशब्द बोलणं आहे, कटुता धारण करणं, क्षमा न करणं, अंतकरणाचा ताठा, गर्व, अहंकार, व्यभिचार, जारकर्म, व्यसन, दारूबाजी, सगळ्या गोष्टीचा प्रभूला वीट आहे. आणि शास्त्रात लिहिल्याप्रमाणे अशी कर्म करणाऱ्यांना देवाच्या राज्यामध्ये वाटा नाही, पण देवाची इच्छा आहे तरी पण मानवाबरोबर संगती करावी. आणि आम्ही पाहतो की देवानं मनुष्याला जरी एदेन बागेतनं घालवलं, परंतु देवानं संगतीसाठी मानवाला येण्याचं, भेटायचं कधीच टाळलं नाहीये. तो नेहमी मनुष्याला भेटण्यासाठी येत होता. म्हणून तर शास्त्रामध्ये लिहिलं, हनोक का बरोबर 300 वर्ष हनोक देवाबरोबर चालला, 300 वर्ष संगती त्याला मिळाली. याकोब सुद्धा ज्यावेळेस आपल्या भावाला भेटण्यासाठी निघालेला होता, देवानं रात्रभर त्याच्या संगती झोंबी केली असं लिहिलं. म्हणजे देव आपली संगती मानवाला वारंवार देत आला प्रियानो. पण त्याला असं वाटलं कायमस्वरूपी त्याची संगती त्याच्याबरोबर असावी. देव तुमच्या आणि माझ्या सहवासासाठी आतुरलेला आहे. देवाला वाटतं की त्याच्याबरोबर तुमच्या आणि माझ्याबरोबर संभाषण करावं, तुमच्या आणि माझ्यावर बोलावं, तुमच्या मनातल्या गोष्टी त्यानं जाणून घ्याव्या, तुम्ही त्याच्याशी हितगुज करावी, तुमच्या अंतःकरणातल्या गोष्टी त्याचं शेअरिंग त्याच्याबरोबर करावं. तुटलेली संगती, तुटलेलं नातं, दोघांमध्ये आलेला दुरावा, मानवामध्ये देवामध्ये आलेलं एक प्रकारची द्वेषाची भावना. मनुष्य देवावरती रागू शकत नाही, देवाचा राग कमी व्हायला पाहिजे. आणि देवाचा राग कमी करण्यासाठी मानवातनं एक मध्यस्थ पाहिजे. देवानं त्याचे मध्यस्थ पृथ्वीतलावरती ठेवले. अनेक प्रकारचे संदेश या पृथ्वीतलावरती होते. देवदूतांना कधी पाठवलं, कधी संदेष्टांना पाठवलं, परंतु कोणी सुद्धा देवाचं खरं अंतःकरण, खरा स्वभाव किंवा खरा देवाचा हेतू या पृथ्वीतलावरती समजावून सांगितलं नाही. कालही आम्ही पाहिलं, मोशे घेऊन निरोप आला, परंतु मोशेनं इस्रायल लोकांना मारून टाकलं, 3000 लोकांची कत्तल केली. म्हणजे देवाची संगतीपासून मनुष्य दूर आणि दूरच होत गेलेला आहे. आणि जेवढा मनुष्य देवापासून दूर चालला ना, तेवढं देवाला मानवा संबंधानं दुःख वाटू लागलं. आणि त्याला वाटलं की परत एकदा या मानवांच्या चुकांची दुरुस्ती करून, या मनुष्यामध्ये एक प्रकारचं परिवर्तन करून या मनुष्याला परत एकदा माझ्याबरोबर आणावं. आणि बायबल सांगतं त्यानं ख्रिस्ताला पृथ्वीतलावरती पाठवलं.
YESHU ख्रिस्त तुमच्या आणि माझ्या वतीनं त्यानं मध्यस्थी केली, त्यानं रदबदली केली. अनेकांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा बदल, परिवर्तन करून त्यांना देवाच्या कुटुंबामध्ये त्याने आणलं. देवाला त्यांच्यासाठी रदबदली करून त्यांच्यावरचे गुन्हे, त्यांच्यावरचे पापाचे डाग त्यांना दूर करण्यासाठी भाग पाडलं. आणि ती ताकद, तो अधिकार ख्रिस्ताला होता प्रियानो. म्हणून तर प्रभू YESHU ख्रिस्त वधस्तंभी असताना चोर त्याला विचारतो, ज्यास तू राजाधिकार नेशील ना त्यास माझी आठवण ठेव. त्या चोराला आतापर्यंत लोकांची संगती, त्याच्या वाईट मित्रांची संगती, या संगतीने त्याला गुन्हेगार बनवून टाकलं होतं प्रियानो. पण काही काळ ख्रिस्ताची संगती त्याला मिळाल्याबरोबर त्याला असं वाटलं, ही संगती आता कायमस्वरूपी राहायला पाहिजे, कायमस्वरूपी मी देवाबरोबर राहायला पाहिजे. जगामध्ये माणसांबरोबरची संगतीपेक्षा देवाबरोबरची संगती महत्वाची आहे. आणि ज्याला ख्रिस्त कळाला ना, तो व्यक्ती व्यक्तीबरोबर संगती करत नाही, देवाबरोबर संगती करतो. आणि ती संगती एका दिवसापुरती मर्यादित ठेवू नका, काही तासापुरती, काही क्षणापुरती. का हनोक 365 वर्षाच्या आयुष्यामध्ये 65 वर्ष माहित नाही कोणाबरोबर संगती करत होता, पण 300 वर्ष त्याने देवाबरोबर संगती केली. संगती तुमचं जीवन बदलून टाकते. पेत्र, याकोब आणि योहान 12 शिष्यांपैकी 3 शिष्य फक्त YESHU च्या संगती राहत होते आणि तिघांवरती YESHU चा प्रभाव पडलेला आहे. संगतीनं पेत्रामध्ये तो आत्मविश्वास आला. 12पैकी 3 लोकांनी देवापासून काहीतरी खास गोष्टी मिळवलेल्या आहेत. याकोबाच्या पत्रामध्ये याकोब आरोग्याविषयी जबरदस्त लिहितो, कशा पद्धतीने आरोग्य मिळावं. पेत्राच्या जीवनशैलीमध्ये तुम्ही पाहिलं, पेत्र प्रभूच्या संगती राहिल्या कारणानं सगळ्यांचं नेतृत्व करत पहिल्यांदा सुवार्ता सांगणारा व्यक्ती आणि त्याच्या सुवार्तेनं हजारोचं जीवन बदलणारा व्यक्ती पेत्र बनला. आम्ही पाहतो संगतीनं पेत्राचं व्यक्तिमत्व, त्याच्या स्वभावामध्ये चेंज आला, त्याचं परिवर्तन झालं. प्रियानो, ही संगतीचा परिणाम आहे. YESHU नं संगती दिली आणि त्याच संगतीमुळं पेत्र आता जगामध्ये राहू शकत नव्हता. म्हणून तर प्रभू YESHU ला विचारतो, प्रभू तुम्हाला सोडून जाऊ तरी कुठं, जीवनाच्या गोष्टी केवळ तुमच्या जवळच आहेत. का त्याला परिवार नव्हता, लेकरं नव्हती, व्यवसाय नव्हता, त्याला कुटुंब नव्हतं, त्याला मित्रमंडळ नव्हतं, जगामधले लोक त्याच्याकडे नव्हते का? त्याला संगती देणारे पुष्कळ लोक होते, पण त्याला ठाऊक आहे खरी संगती फक्त देवाबरोबरच आहे. जगामध्ये जे लोक तुमच्या संगती चालतात ना, प्रश्न आल्यावर ते तुम्हाला सोडून निघून जाणार आहे, कायमस्वरूपी तुमच्यावर कोणी राहणार नाही. बायबल सांगतं युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. आणि YESHU चं नावच आहे इम्मॅन्युएल, म्हणजे आमच्या संगती चालणारा देव. लक्ष घ्या, देवाला तुमच्या बरोबर चालायला आवडतं, संगती सहवास द्यायला आवडतो. आणि जेव्हा देव सहवास देतो ना, सहवासामधनं तुम्हाला देवाचं अंतःकरण कळतं. तोपर्यंत नाही, सहवास नाही तर देवाचं अंतःकरण कळणार नाही.
संगती नाही, फेलोशिप नाही, तर देवाच्या मनामध्ये ज्या असणाऱ्या गुप्त गोष्टी, जे गुप्त आशीर्वाद आहे ते तुम्हाला कधीच कळणार नाही. पण पवित्र शास्त्रामध्ये फार सुंदर लिहिलेलं आहे, तीन पुरुष सदोम गोमोराच्या नाशासाठी निघालेले असताना अब्राम भर दुपारी त्याच्या डेऱ्याच्या बाहेर आणि विसावा करत पडलेला होता आणि त्यानं तीन पुरुषांना तिथून जाताना पाहिलं. त्याने ओळखलं की देवाचे दूत या ठिकाणामध्ये चाललेले आहेत. त्यानं पटकन त्यांना सामोरा गेला, त्यांना घरामध्ये बोलवलं, त्याच्या पत्नी, आणि त्यांना सांगितलं थोडंसं झाडाखाली थांबा, पाणी प्या आणि थोडासा विसावा घ्या आणि मग पुढे जा. तेवढ्यात बायकोकडे आतमध्ये गेला, त्यांना झाडाखाली बसवलं आणि बायकोकडे आतमध्ये गेला आणि त्याने एक चांगलं वासरू कापलं आणि त्याच्या बायकोला म्हटलं पटकन जेवण कर, कारण या लोकांना जेवण घालायचं, हे देवाचे लोक आहेत, देव आहे. आणि मग त्याची पत्नी सारा, तिने काय केलं, पटकन जाऊन चांगलं भोजन तयार केलं आणि त्या देवाच्या दूतांना ते खायला घातलं. आणि तो सहवास, तो काळातला सहवास आहे ना, या सहवासानं बायबल सांगतं की देवाचे दूत असं म्हटले, मी जे करण्यासाठी जात आहे ते अब्रामापासून मी कशाला लपवू, मी गोष्ट करणार आहे. देवाला वाटलं माझ्या मनातली गोष्ट माझ्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला मला सांगायला पाहिजे. कुठं आहात तुम्ही? संगतीमध्ये देवाची रहस्य, देवा आपल्या अंतःकरणातली गुपित त्याच्या लोकांना सांगू इच्छित आहे. देवाच्या मनातल्या गोष्टी आम्हाला कळणार आहेत. आजपर्यंत आम्ही एकमेकाच्या मनातल्या गोष्टी जाणून घेतल्या. पत्नीनं पतीच्या मनातल्या गोष्टी जाणून घेतल्या, पतीनं पतीच्या, पतीनं पत्नीच्या, मुलानं आईच्या, भावानं भावाच्या, पण देवाच्या मनातल्या गोष्टी जाणून घेणारं कोणी पृथ्वीतलावरती नव्हतं. त्यामुळं देव आणि मनुष्य यांच्यातला दुरावा वाढत चाललेला होता. परंतु अब्रामाच्या बाबतीमध्ये अब्रामानं आपल्या घरामध्ये देवाला बसवलं, आपल्या डेऱ्याच्या जवळ त्याला राहण्यासाठी भाग पाडलं. सहवास जो आहे, देवाचा सहवास आवश्यक आहे. आणि तीन पुरुष जे संगती द्यायला तयार आहे, स्वर्गातला पिता, स्वर्गामध्ये असणारा पुत्र आणि पृथ्वीतलावर पवित्र आत्मा. आत्म्याच्या द्वारे या दोघांची संगती आम्हाला मिळते प्रियानो. म्हणून YESHU म्हटला, मी जातो आणि तुमच्यासाठी दुसरा कैवारी आत्मा पाठवतो, तो तुमच्याबरोबर चालेल, तो तुमच्याबरोबर राहील, तो तुम्हाला सत्यामध्ये चालवेल, तो तुम्हाला शिकवेल. ह्या पवित्र आत्म्याचा सहवास, ही पवित्र आत्म्याची सहभागिता, ही पवित्र आत्म्याची समक्षता, ती देवाच्या गोष्टी आम्हाला शिकवतो पवित्र आत्मा आणि देवाचं मन आम्हाला दाखवतो. रिव्हिलेशन, प्रगटीकरण, वचनाचं ज्ञान, स्वर्गीय राज्याची गुपित, तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी. पात्म बेटावर जसं मी पाहतो योहान, ज्या योहाना संबंधानं सांगितलं की त्याला शिक्षा म्हणून तिथं त्या बेटावरती टाकलं आणि त्याचं सगळं शरीर सोलून टाकलेलं होतं प्रियांनो. सारं शरीर त्याच्यावरती जखमा आहेत आणि त्या बेटावरती असणाऱ्या मिठाने त्याच्या जखमा अजून चिडलेल्या गेल्या होत्या. पण ख्रिस्ताचा सहवास, देवाचा सहवास इतका जबरदस्त संगती त्या ठिकाणामध्ये होती. एवढ्या दुःखामध्ये सुद्धा या योहानानं एक सुंदर प्रगटीकरणाचं पुस्तक लिहिलं, जगाचं काय होणार आहे. देवाचा सहवास असतो ना त्यावेळेस तुम्हाला आणि मला जगातल्या दुःखाचं पूर्णपणे विसर पडला जातो. देवाबरोबर संगती. पण प्रश्न आज तोच आहे, नाताळ करताना आम्ही किती काळ देवाबरोबर संगती करत आहोत? उद्देश त्याचा काय? देवाबरोबर संगती. पण कधीतरी रविवारी काही जास्त धार्मिक असेल तर रविवारी संगती आहे, आणखी त्याच्यापेक्षा जास्त असेल तर शुक्रवारी बायबल स्टडीला संगती असेल. ज्यांच्यामध्ये अजिबातच धार्मिकता नाही ते वर्षातले 3 दिवस असतील, नाताळ, नवीन वर्ष, ईस्टर, गुड फ्रायडे 4 दिवस त्यांच्याकडे असणार आहे. प्रश्न तोच आहे, ख्रिस्ताचं आगमन पृथ्वीतलावर 2000 वर्षापूर्वी झालं आणि त्याची इच्छा आहे की देवाच्या लोकांनी त्याच्या संगती असावं. देवाच्या लोकांनी त्याचा देवाला आपली संगती द्यावी, साथ द्यावी, देवाबरोबर बोलावं. संगती करणं म्हणजे देवाबरोबर संभाषण करणं, देवाच्या गोष्टी ऐकणं आणि देवाला आपल्या मनातल्या गोष्टी सांगणं. देवाचं ऐकायचंय, शास्त्राकडे जा, सगळ्या गोष्टी पवित्र शास्त्रात लिहून ठेवल्यात, देवाच्या मनात कोणकोणत्या गोष्टी आहेत. काही लोकांनी अजून पण ते शास्त्र उलगडले नाही, काही लोकांना अजूनही शास्त्राविषयी माहीत नाही आहे. त्यांना असं वाटतं बायबल हे फक्त पाळकांना चर्चमध्ये घोषणा करण्यासाठी आणि देवाचं वचन सांगण्यासाठी, ते मला वाचण्यासाठी नाही. काही लोकांनी पवित्र शास्त्र फक्त रविवार पुरतं वापरतात, त्यानंतर पुन्हा आपल्या घरामध्ये गुंडाळी करून ठेवून देतात. काही लोकांकडे तर पवित्र शास्त्र पण नाहीये. कसा देव संगती देणार आहे, कसा देव संगती सहवास देणार आहे? तुम्ही माझ्यामध्ये, माझी वचनं तुमच्यामध्ये, देवाचा सहवास, देवाची संगती वचनाच्या द्वारे आम्हाला मिळत आहे. वचनाच्या द्वारे संगती. कुठं संगती? आराधनेमध्ये तुम्हाला संगती आहे. दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात, मी त्यांच्यामध्ये हजर आहे. मग एकत्र कधी जमता का? आणि एकत्र जमण्याचा उद्देश काय? काय देवाची संगती मिळावी, पवित्र आत्म्याचा सहवास मिळावा, याच्यासाठी देवाने एकत्र जमण्यासाठी सांगितलेलं आहे. पण एकत्र जमण्याचं नाकारलेलं आहे पुष्कळ लोकांनी. अनेक दिवस देवाचं वचन ऐकलं पण त्याने चर्चा उंबरठा पण ओलांडलेला नाहीये. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, नाताळ, नवीन वर्ष, गुड फ्रायडे, ईस्टर याची गर्दी आणि दर रविवारची गर्दी जर तुम्ही तपासली तर ख्रिस्ताचं पृथ्वी तलावरचं आगमन व्यर्थ झाल्याचं आम्हाला लक्षात येतं. का मग बाकीच्या रविवारी ते चर्चला जात नाही? कारण त्यांना बाळ ख्रिस्त पाहिजे, गोठ्यातला ख्रिस्त पाहिजे, बाळण त्यानं गुंडाळून गव्हाणीत निजवलेला ख्रिस्त पाहिजे, म्हणून नाताळला ते जातात, तेव्हा त्याला संगती देतात.
त्यांना कधी कुठला ख्रिस्त पाहिजे? जो ख्रिस्त कबरेमध्ये गुंडाळून ठेवलेला आहे तो गुड फ्रायडेचा ख्रिस्त त्यांना पाहिजे. त्यांना कोणती संगती हवी आहे? जो ख्रिस्त पुनरुत्थित झाला, कबरेतनं बाहेर गेला आणि जाताना आम्हाला आशीर्वाद देऊन गेला आणि अभिवचन देतो, मी परत तुम्हाला घेऊन जाण्यासाठी येतो. त्यांना स्वर्गात घेऊन जाणारा ख्रिस्त पाहिजे, पण त्यांना वाढलेला ख्रिस्त, मोठा झालेला ख्रिस्त, तो ख्रिस्त त्यांना नको आहे. म्हणून ते देवाच्या संगती चालण्याचं हेतू पुरस्सर नाकारतात. प्रियांनो, आत्ता जर तुम्हाला देवाच्या संगतीचं महत्व पटलं नाही, मग स्वर्गामध्ये तुम्ही कसं त्याच्याबरोबर राहणार आहात? एक व्यक्तीला एखाद्या व्यक्तीबरोबर संबंध प्रस्थापित करण्याच्या अगोदर तो त्या व्यक्तीचा स्वभाव जाणून घेतो. पती पत्नी पण लग्न करण्याच्या अगोदर जर एकमेकाचे स्वभाव पटले नाहीत तर ते एकत्र कधीच राहू शकत नाहीये. तसं परमेश्वरानं आपला स्वभाव, आपलं व्यक्तिमत्व, त्याचं स्वरूप, त्याच्या आवडीनिवडी, त्याला काय पसंत आहे, काय त्याला काय पसंत नाही, या सगळ्या गोष्टी पवित्र शास्त्रामध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. आणि देवाचं मंदिर हे ते ठिकाण आहे ज्या ठिकाणामध्ये देवाच्या अंतःकरणातल्या गोष्टी तुमच्या कानावरती पडल्या जातात. मोठमोठ्या सभांच्या द्वारे पवित्र आत्मा किती कार्यशील आहे, देव किती ताकदवान आहे, देवामध्ये किती सामर्थ्य आहे, देवाचं वचन कसं काम करतं, विश्वासणाऱ्यांच्या प्रार्थना लोकांना कसं जीवन देतात, विश्वासणाऱ्यांच्या प्रार्थनेच्या द्वारे कसं गेलेलं वैभव परत येतं, विश्वासणाऱ्यांच्या प्रार्थनेच्या द्वारे शरीरामध्ये कसा बदल होतो, देवाच्या सहवासामुळं एखाद्या व्यक्तीच्या जीवनात कशी साक्ष घडते, वेगवेगळ्या लोकांच्या द्वारे आज आम्ही पाहतो की लोकांचं परिवर्तन झालेलं आहे. कित्येक लोक देवाच्या संगती राहिल्या कारणानं बदललेले आहेत. शार्प शूटरने हातामध्ये बायबल घेतलं, बंदूक टाकून दिलेली आहे. दरोडेखोर लोक बदलत आहेत, गुन्हेगार लोक देवाच्या राज्यामध्ये येत आहेत, वेश्याकर्म करणाऱ्या स्त्रिया बदलून जात आहेत, जे पूर्वी लोकांना लुबाडणारे लोक आहेत आज देवाच्या मार्गाकडे जात आहेत. जसं पौल देवाच्या संगतीने बदलून गेला, ख्रिस्ती लोकांचा छळ करणारा पौल परंतु ख्रिस्ताचा खास प्रकारचा व्यक्ती बनला. ख्रिस्ताबरोबर मरण पत्करणारा, ख्रिस्तासाठी दुःख सहन करणारा, ख्रिस्तासाठी वधस्तंभ सहन करणारा, प्रत्येक गोष्टीचा त्याग करणारा पौल बनू शकतो. सहवासामध्ये ती ताकद आहे. देवाचे प्रिय लोको, YESHU ख्रिस्ताचं पृथ्वीतलावरचं आगमन आम्हाला तेच सांगतं, देवाचा सहवास, परमेश्वराच्या संगती आम्ही यावं, परमेश्वराबरोबर नातं प्रस्थापित करावं, देवाशी आम्ही बोलावं, देवाशी आम्ही हितगुज करावं, देवाच्या घराचे घटक आम्ही बनावे, परमेश्वराच्या कुटुंबाचे सदस्य आम्ही बनावे. म्हणून बायबल सांगतं, तुमची आणि माझी देवाबरोबर सहभागिता करण्यासाठी YESHU ख्रिस्ताचं या पृथ्वीतलावरती आगमन आहे. म्हणून तो म्हणतो, जे आम्ही पाहिलं, जे आम्ही ऐकलं आहे ते तुम्हासही यासाठी कळवतो की तुम्हीही आमच्याशी सहभागी व्हावे आणि आपली सहभागिता तर पित्याबरोबर व त्याचा पुत्र YESHU ख्रिस्त याच्याबरोबर आहे. पण ती आहे का ते तपासणं गरजेचं आहे. YESHU बरोबर माझी सहभागिता, देवाबरोबर माझी सहभागिता, सहभागिता म्हणजे बरोबर चालणं.
सहभागिता म्हणजे बरोबर संगती चालणं. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जर एकमेकाचे स्वभाव विपरीत असतील तर ते एकमेका संगती चालू शकत नाही. स्वभाव जर वेगळे आहेत, त्यांच्या गोष्टी तुम्हाला पटत नाही, तुमच्या गोष्टी त्यांना पटत नाही, मग हे कसे एकत्र राहू शकतील? ऍडजस्टमेंट करावी लागणार आहे. एकतर तुम्हाला तरी बदलावं लागणार आहे, नाही तर त्या व्यक्तीला तर बदलावे लागणार आहे. संगतीच्या बाबतीमध्ये बायबल सांगतं, मी कधी न बदलणारा देव आहे. आम्ही देवाला नाही बदलू शकत. देव त्याच स्वभावाचा आहे. तो म्हणतो मी काल, आज आणि युगानुयुग एकसारखा आहे, मी कधी न बदलणारा देव आहे. देव बदलत नाही, त्याचं वचन पण बदलत नाही. आकाश पृथ्वी नाही तशी होईल, पण माझं वचन कधीच नाहीच होणार नाही आहे. कधी ना नाहीच होणार वचन आहे ना. वचन नाहीच होणार आहे, देवाचे शब्द नाहीसे होणार नाही, देवाचा स्वभाव पण बदलणार नाही. मग बदलायचंय आम्हाला, बदलायचंय आमच्या विचारांना, बदलायचंय आमच्या व्यक्तिमत्वाला, बदलायचंय आमच्या विचारांच्या पद्धतीला. आणि हे केव्हा बदलणार माहितीये का? जेव्हा तुम्ही देवाबरोबर चालाल तेव्हाच. पेत्र YESHU बरोबर शरीरानं चालत होता, पण अजून त्याचे मन बदललेले नव्हतं, विचार बदललेले नव्हते. म्हणून प्रभू YESHU ख्रिस्त ज्यावेळेस धरून दिला गेला ना, त्यास पहिल्यांदा पेत्रानं तलवार काढली आणि याजकाच्या चाकराचा त्यानं कान कापला. प्रियांनो, एवढा ख्रिस्ताबरोबर चालणारा, मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं, अजूनही त्याचा स्वभाव बदललेला नव्हता. कामदारांमध्ये बसलेला पेत्र YESHU ला शिव्या शाप देत आहे, ज्याच्या बरोबर तो चालला, ज्याच्या बरोबर काही तासापूर्वी म्हटला मी तुमच्यावर मरायला तयार आहे, तो पेत्र सहवासामध्ये त्या लोकांसारखं बोलू लागला. त्यानं लोकांसारख्या शिव्या ख्रिस्ताला दिलेल्या आहेत. सहवास मनुष्याच्या जीवनावरती प्रभाव टाकतो आणि स्वभावाचा परिणाम तुमच्यावरती होतो. आणि YESHU ख्रिस्त म्हणतो मला देवाचा स्वभाव तुमच्यामध्ये टाकायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला देवाबरोबर चालता आलं पाहिजे. आणि बायबल सांगतं अब्राम देवाबरोबर चालता चालता सगळे देवाचे असणारे स्वभाव त्याच्यामध्ये येऊ लागले. तो विश्वास, म्हणून शास्त्र सांगतं की तो विश्वासणाऱ्यांचा पिता आहे. अब्राम, इसाक, याकोब यांचा देव आहे. हे देवाबरोबर चालणारे, देवाबरोबर संगती ठेवणारे लोक आहेत. आज आमची संगती देवाबरोबर आहे का? आणि जर देवाबरोबर आमची संगती नाही, परमेश्वराबरोबर आमचं उठणं बसणं नाही, परमेश्वराबरोबर आमचं वास्तव्य नाही, परमेश्वराचे विचार आमचे विचार नाहीत, आमच्या विचारांमध्ये बदल आहे, आमच्या विचारांमध्ये अपवित्रता आहे, आमच्या विचारांमध्ये द्वेष आहे, आमच्या विचारांमध्ये मत्सर आहे, आमच्या विचारांमध्ये शुद्धता नाही, आमच्या विचारामध्ये चांगुलपण नाही. आमचे विचार जर विध्वंसक असतील तर याचा अर्थ मी देवाबरोबर चालत नाही, मी स्वतःबरोबर चालत निघालेलो आहे. देवाचे प्रिय लोक हो, नाताळ करण्याच्या अगोदर हा स्वतःच्या मनाला तो प्रश्न विचारायचा आहे, काय खरंच मी देवाबरोबर चालत आहे का? आणि देवाबरोबर चालत असताना प्रश्न आणखी तो आम्हाला विचारायचा आहे, काय माझ्याबरोबर देव चालत आहे का? जसा प्रभू YESHU ख्रिस्त म्हणतो, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास? YESHU ख्रिस्त पाण्यातनं वर येताना पिता म्हणतो, हा माझा प्रिय पुत्र, याच्याविषयी मी संतुष्ट आहे. म्हणजे त्याच्याबरोबर देव चालत होता. पण वधस्तंभावर मात्र ख्रिस्ताला जाणवलं की आता देव माझ्या संगती नाही, त्याचा सहवास माझ्याबरोबर नाही. अंतर्मुख होऊन लोकांसमोर त्यानं उद्गारलेला तो उद्गार, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला, आता तू माझ्याबरोबर का चालत नाहीये? त्याचं उत्तर एकच आहे, जगा पापाचा प्याला ख्रिस्तानं पिला, तो पाप झाला. शास्त्र सांगतं तो तुमच्या आणि माझ्यासाठी पाप झाला. आणि जिथं पाप आहे तिथं देव चालत नाही, देव हात सोडतो. देवाचे प्रिय लोको, आजही आमच्यामध्ये पाप असेल, आजही देवाला न पसंत पडणाऱ्या असंख्य गोष्टी आमच्यामध्ये असतील, देव आमच्याबरोबर कधीच चालू शकत नाही. ना देव आमच्या परिवारामध्ये असणार आहे, ना देव आमच्या लेकरांबरोबर असणार आहे, ना देव आमच्या मंडळीमध्ये असणार आहे. खरा नाताळ तोच देवाचं स्वभाव, देवाचं स्वरूप, देवाची इच्छा, देवाचे विचार जाणून घेऊन आमच्या स्वतःमध्ये परिवर्तन करणं, आमच्या स्वतःमध्ये बदल करणं, आणि प्रत्येक व्यक्ती परिवर्तित जीवनानंच त्या ठिकाणात देवामध्ये चालतो. देवाचे प्रिय लोक, हा नाताळ अशाच पद्धतीनं देवावर चालण्याचा करार करून देवाची संगती मिळवण्याचा नाताळ असावा. आपण प्रार्थना करू. सर्वसमर्थ देवा, स्वर्गामध्ये आपल्या सिंहासनावर विराजमान असणारे आमच्या प्रभू, आमच्या राजा, आमच्या स्वामी, पुन्हा एकदा तुझ्या प्रिय लोकांना तुझ्या स्वाधीन करत असताना आभार मानतो पवित्र आत्म्याचे, आभार मानतो तुझ्या वचनाचे, ज्या वचनानं आम्हाला ख्रिस्ताचं पृथ्वीतलावरचं आगमन समजावून सांगितलं. आज एकही व्यक्ती या ठिकाणामध्ये अशी असू देऊ नको तुझ्या वचनानंतर तिच्यामध्ये परिवर्तन होणार नाही. कुटुंब, घरं बदलली जाऊ दे, लोकांचे विचार, त्यांचे स्वभाव, त्यांचं स्वरूप, त्यांची जीवनशैली, त्यांचा वर्तनक्रम सगळा बदलला जाऊ दे प्रभू. आम्ही नाताळ साजरा करायचा एक सण म्हणून नाही तर देवा, ते एक परिवर्तन म्हणून साजरा करावा असं होऊ दे. ज्या लोकांच्या जीवनामध्ये अजून कमतरता आहे ती काढून टाक. समस्येमध्ये, अडचणीमध्ये, दारिद्र्यामध्ये, आजारपणामध्ये, कौटुंबिक समस्येमध्ये, नाना प्रकारच्या पीडेने भरलेले लोक असतील देवा, त्या सर्वांना त्या पीडेतनं तू मुक्त कर आणि नाताळाचा आनंद त्यांच्या परिवारात, त्यांच्या जीवनामध्ये तू पाठव. त्यांच्याकडनं तुझं नाव उंच केलं जाऊ दे. सर्व आदर, सर्व गौरव, सर्व महिमा तुला दे. YESHU च्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तू ऐक. आमेन, आमेन.